सुटला या मैदानाचा सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळत आहेत. 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय फायनलला पात्र? पलीकडे तिकडे कॉकटेल आहे, शिवाय आहे आणि अलीकडे बावरे आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर. सेमी फायनल 5चा निकाल, 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी करण सेठ ससाणे आणि शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला करण सेठ ससाणे, मुळशीकरांचा शिवाय पाहिला आणि डावीला पाहिला शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी तालुका खटाव यांचा आदत किंग शाहीर पाहिला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र.
अरे तासात आलेले या बाहेरनं, तासात आलेले या पटपट वाढण्या पाठीमागे सेमी फायनल 6 वाला आहे. गॅस 6 लावून घ्यायचे. संजय शेठ गारळेवाडीकरांचे तिकडेच आहेत आणि प्रमोद शेठचे पण तिकडेच नितीन. सेमी फायनल 6 सुटतोय. 6 मध्ये धावजी पाटील प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब युवराज मसोडे सूरजबाया काकडे अल्जापूर. 2 आरोही पंकज गाडगे शिरसवली जितेंद्र शेठ देशमुख.